तर मित्रांनो, आज आपल्या लाडक्या बाप्पाचा तिसरा दिवस.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना.
तर मित्रांनो, आजच्या सकाळचा आरतीचा मान विजय लोहार यांना देण्यात आला.
गणरायाचे आज नवे जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे, चराचरात तूच तू ह्या सृष्टीचा आधार तू.
दिवस गेल्यानंतर संध्याकाळच्या बाप्पाच्या आरतीची वेळ सुरुवात झाली.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया,
आपल्या बाप्पाच्या आरतीची वेळ संध्याकाळी आठ वाजता सुरू होते.
देव गणपती मोरया.
संध्याकाळच्या आरतीचा मान सनी पवार यांना देण्यात आला.
आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू, शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता आमुचा देव तू. ताला सुरात दंग मी, स्मरणात तुझ्या तल्लीन मी, आलो मी आता शरण तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया.
मित्रांनो, आरतीची वेळ संपल्यानंतर आता मित्रामित्रांमध्ये म्हणजे लहान लहान मुलामध्ये लिंबू चमचा ही स्पर्धा लागली.
तर मित्रांनो, बाप्पाचे हे दहा दिवस आणि नवरात्रीचे नऊ दिवस खरंच खूप आनंदात जात असतात.
आतुरली धरती आज सारी, हे गणा आतुरली धरती आज सारी. श्रावण आला माघारी, यावे घेऊन या उंदरावरती स्वारी. हे गणा आतुरली धरती आज सारी, हे गणा आतुरली धरती आज सारी.
आणि थोडा चमचा आत आत जाऊ द्या, टोकावर पडले की मग ते संतुलन जातं.
पळ साध्या पळ.
मस्त
अरे पुसून घ्या, पुसून घ्या, चमचा पुसून.
सरक मागे.
गण्या पळ, गण्या गण्या पळ, गण्या.
अरे पण चमचे घ्यायच्या घरून आणा की एवढे मोठे मोठे लगेच.
गण्या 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 पळ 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 गण्या, ऐका ना ऐका.
गण्या काय केलं? एकदम हळूहळू, एकदम हळूहळू. यश लय पण हळू नको.
या सारे हळू.
हळूहळू पळ की लवकर, हळूहळू
हळूहळू जाऊ दे, हळूहळू हळूहळू जा.
राहू दे, फक्त एक पण पाडू नको. हळूहळू यश, हळूहळू.
हळू हळू हळू, अजिबात हळू पळू नको अजिबात.
या आता लवकर यश, पडला तर पडू दे.
यश आता पडला तर पडू दे, पडला तर पडू दे.
पाडेल तो अरे.
यश, यश पडला तर पडू दे. यश
पलीकडे जायचं बरं का, हिला समजून सांगा.
परी जिंकणार आहे, परी जिंकणार आहे, आई जिंकणार आहे, जिंकणार आहे, परी जिंकणार आहे.
गोरी आहे ती,
एक दोन तीन स्टार्ट.
गोरी.
राजवीर,
ए माया अलीकडे.
राजवीरचा नंबर आला पाहिजे.
हात हाताला हात हाताला.
बघा पुढे नाही आहे तेवढं. ही काही कार लागेल.
इथे उभा राहा. ए, ह्याच्या खाली कोण येऊ नका, ह्याच्या खाली येऊ नका,
कन्फ्युज करू नका. मागे घे, मागे घ्या ना दोघांना.
ह्याच्या खाली येऊ नका. ए तोंड्या वर लवकर वर हो. आता जरा मागे बस. एक
सिरियसली सिरियसली.
भैया स्टार्ट आहे. एक दोन तीन स्टार्ट.
ए हा तिकडे अलीकडे.
हात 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 हात.
अरे कसली गाडी पळते.
भैया आउट आहे.
पडला.
आव हळूहळू निवांत आहो, निवांत निवांत आहो. ए, इकडे. ए, आमच्या माणूस आहे.
आमचं माणसं पण मध्ये
संपला विषय आता. सोहम इकडे, सोहम सोहम इकडे येऊ.
पडला असता तर काय त्याला बाहेर काढला बाहेर काढला असता.
सोहम इकडे, सोहम.
आहे सारी हे गणा.
एकवीस रुपये देऊन शुभम पाटोळे सत्कार करतो.
टाळ्या टाळ्या.
ए,
ए इकडे इकडे पार्टनरशिप इकडे.
तिसरा नंबर आलाय, टाळ्या वाजवा.
मध्ये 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 फोटो आला पाहिजे. तुला पुरस्कार मिळते देणार.
कारण इथनं
टाळ्या टाळ्या.
सर पाच राऊंड मध्ये पाच राऊंड मध्ये दुसरा नंबर आहे राजवीर पवार, एकावन्न रुपये आणि नारळ देऊन सर.
फोटो काढायला कोणतरी आहे की.
हा छोटा डॉन.
हा. ए, राजवीर इकडे बघ.
एकावन्न रुपये हाय.
राजवीरने
सुजल पाटोळे या इकडे.
ए
ए नाही नाही, मी नंतर उद्या घेतो.
ए अध्यक्ष.
अरे देऊ दे, सुचल्या तस नको. सुजल्यान दिलंच नाही, सुजल्यान दिलंच नाही त्याला, फक्त कॅश दिलं. राजवीर इकडे बघ.
इकडे फोटो काढ, फोटो काढायला.
सोहम चव्हाण एकशे एक रुपया देऊन सनी बाबा सत्कार करतील.
एकशे एक.
कोण आहे?
ए, ए, टाळ्या जोरात वाजवा रे.
तर अशा प्रकारे जिंकलेल्या स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली.